हा एक मुद्दा अजून एक क्लिअर करून घ्या आजच्या कार्यक्रमात. बिलकुल 1970च्या गोष्टी काढायच्या नाही. Complete stop. तुमचे पोरं कंटाळून गेलेत माहिती का तुम्हाला? काही झालं की आमच्या काळी, अरे बंद कर आमच्या काळीच. जातो का फास्ट रिव्हर्स मध्ये तुमच्या गावी आता आणि तुमच्या काळी? आपण सगळे अँबॅसेडरचे मॉडेल आहोत आणि ते सगळे हुंडाई आहेत. आणि तुमचं म्हणणं आहे अँबॅसेडरमध्ये, सॉरी, हुंडाईचं इंजिन अँबॅसेडरमध्ये घालायचं. काय बावळटपणा आहे, असलं कधी होतंय का? म्हणजे काय सांगायचं, फॉर्च्युनर घ्यायची आणि सांगायची 30 वर चालव. एक तर फॉर्च्युनर घेऊ नको, नाही तर त्याला मर्यादा टाकू नको इतकी, मग 50-70 तर चालवू दे, अशी आपली गोष्ट झाली आहे. ते मॉडेलच वेगळं आहे आणि तुम्ही वेगळं. तुमच्याकडे ती कोणती गाडी आता मला समजत नाही, वेगवेगळ्या नवीन निघतात, ती तुम्ही अँबॅसेडरच्या याच्याकडे नेणार आहे का मेकॅनिककडे? उघड बरं जरा. तर ते आहे हुंडाई, आपण आहोत अँबॅसेडर आणि आपण त्यांची डागडुजी करतोय. त्यामुळे तुम्ही आमच्याकडे जायचंच नाही, तो काळ गेलाय, संपलाय. त्याच्यातला काही भाग आता कंटिन्यू होऊ शकेल नक्की. त्याची सर्वस्वी जबाबदारी आणि सर्वस्वी त्याला जबाबदार तुम्ही आहात. तुमच्या मुलांकडे जर ते तुमच्या मायबापाकडून घेतलेलं जात नाहीये, हु is responsible? मुलं. तुम्ही तुमच्या आई वडिलांकडून घेतलं की नाही घेतलं, किंवा त्यांनी तुम्हाला दिलं आणि ते आता पुढे जात नाहीये, तर कोण रिस्पॉन्सिबल आहे ते द्यायला? हे का हे? हे वर्गात मुलांना समजत नाही, हु is responsible? हा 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 ला ला ला. मुलांना वर्गात समजत नाही, मुलांना वर्गात बसावंसं वाटत नाही. 100% रिस्पॉन्सिबल टीचर, 100%. तुम्हाला या सेशनमध्ये बसावंसं वाटलं नाही, हु is responsible? मी. एवढ्या ज्या काही इथे सरकशी करतोय त्या कशासाठी करतोय? कारण माझ्या वर्गात आलेला मी किती वेळ वरच्यांचा विचार करतोय, सगळं करतोय मी का? अरे माझी जबाबदारी नाही यार ती, असं काय करता तुम्ही? आजकालची मुलं वर्गात आणि घरामध्ये असं डोकं उठवतात. प्रॉब्लेम तुमचा आहे, तुम्हाला एन्व्हायरमेंट नाही तयार करता येते, तुम्हाला कनेक्ट नाही होता येते. ते तर ऊर्जेने भरलेले आहेत, ते माझ्याशी कसे कनेक्ट होतात?
आपल्याकडे काहीतरी अडचण आहे. प्रॉब्लेम आहे की ती अडचण पण आपल्याला माहीत नाही. म्हणजे आपल्याला प्रॉब्लेम आहे हेच आपल्याला माहीत नाही आणि आपण शोधतोय प्रॉब्लेम तिकडे. कुठे प्रॉब्लेम शोधतोय? आजची पिढी. हजारो वर्षाचा इतिहास आहे मानवाला. अशाच प्रकारे पिढ्या बदलत राहिल्या आहेत, काहीही जास्त कमी जास्त झालेलं नाही. असंच होत राहतं, कायम होत राहतं. जीवन फार सुंदर आहे माझ्या मित्रमैत्रिणींनो, जीवन फार अमूल्य आहे. जीवन पुन्हा नाही, या प्रकारचं नाही, या फॉर्मॅटमध्ये नाही. एक एक क्षण अतिशय महत्त्वाचा आहे. तो क्षण तुम्ही करोडो रुपये द्या, तुम्हाला कधीच परत मिळणार नाही आहे. आणि ते एक एक क्षण नाही, असे कोट्यावधी क्षण आपण आजपर्यंत वाया घालवलेले आहेत आपल्या वेगळ्या चुकीच्या अवास्तव ॲप्रोचमुळे. नवरा बायकोतल्या नात्यामध्ये पण वाया घालवले, मुलांच्या बरोबरच्या रिलेशन्समध्ये पण वाया घालवले, आई बाप सासू फलाना मित्र मैत्रिणी. तुम्ही असा हिशोब करा आजपर्यंत की निरर्थक गोष्टींवर किती क्षण वाया घालवलेत, किती भावना आपल्या चुकीच्या पद्धतीने व्यक्त केल्यात, ज्याचा उपयोग काहीही नव्हता, त्याचं उत्तरच सापडणार नाहीये कधी. अशा मुलांची सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा आहे की ते तुमच्या आसपास राहून घडतात. आणि तुमचा ऑरा जो आहे ना, ऑरा समजतं? हे बघ, मी जेव्हा येईल ना तुमच्याकडे, माझं मीच सांगतो, मी कौतुक वगैरे नाही करत आहे, मग कौतुकाच्या खूप पलीकडे चाललं गेलं, मला झालं संपूर्ण कौतुक होऊन गेलंय सगळं. आपण जेव्हा येतो ना तेव्हा आसपासच्या लोकांना जे वाटतं त्याला ऑरा म्हणतात. काही लोक आले ना असं प्रसन्न वाटतं, ऊर्जेने भारलेलं वाटतं, चहल पहल वाटते. काही लोक आले तरी खूप वेळाने समजतात, अच्छा आले तुम्ही, केव्हा आले सांगायचं ना. तर आपला ऑरामध्ये प्रॉब्लेम आहे, असं हॅपनिंग नाही वाटत मुलांच्या भाषेत आजच्या.